नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 28 मार्च 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण 215 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 1800 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेत. तर गोल्टा कांद्याला 1100 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टी कांदा 700 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि चिंगळी कांद्याला 300 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.